नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आपण मकरसंक्रांती दोन हजार चोवीसमध्ये कधी आली आहे, तसेच संक्रांती ही कोणत्या वाहनावर बसून आली आहे, तसेच या संक्रांतीचे फळ काय द्यायचे, दान कोणते करायचे, तर या संदर्भातील महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा ती मकर संक्रांत साजरी केली जाते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकरसंक्रांत हा हिंदू धर्मातील प्रमुख सण देखील मानला जातो. तर या वर्षी चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला भोगी आले आहे. सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश उत्तर रात्री दोन बेचाळीस वाजता होत आहे आणि दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला मकर संक्रांत आली आहे. तसेच मकर संक्रांतीचा वार हा सोमवार आहे. मकरसंक्रांती पुण्यकाळ आहे तो सात पंधरा ते सहा एकवीस पर्यंत, तसेच महापुण्यकाल आहे तो सात पंधरा ते नऊ सहा वाजेपर्यंत. आता सूर्याचे मकर संक्रमण विशिष्ट करणावर होत असतं. वाहन त्याचा घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला घेतला आहे आणि हळदीचा टिळा लावला आहे. वयाने ते वृद्ध आहे आणि वासाकरिता दुर्वा घेतले आहे. चित्रान्न भक्षण करत आहे. ब्राह्मण जातीचे आहे. भूषणार्थ सोने धारण केलं आहे आणि वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंधरा आहे. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे, तसेच ती नैऋत्य दिशेला देखील पाहत आहे. अशी ही संक्रांत आपली आली आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल असं हे संक्रांतीचं फळ असतं. तसेच या पुण्यकाळामध्ये द्यावयाचे दान म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ पात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी दाने द्या अवश्य द्यावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान अवश्य करावे, कारण तेच जास्त पुण्य असतं. या महिन्यामध्ये लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य देखील वाढते. तसेच सूर्याला सुद्धा जल अर्पण करावयाचे आहे. तसेच सूर्याची पूजा देखील शुभ मानली जाते. हा महिना भगवान सूर्य आणि विष्णूच्या उपासनेसाठी शुभ असतो. सूर्याची उपासना केल्याने आयुष्यमान व सामर्थ्य तर वाढते आणि आरोग्य देखील सुधारते. तसेच या संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे म्हणजे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, तसेच या कामाविषयक सेवन ही कामे करू नयेत असं म्हणलं जातं. तसेच किंक्रात ही आली आहे सोळा तारखेला म्हणजे मंगळवारी. तर या दिवशी सुद्धा कर दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे या दिवशी ही कामे बरीचशीच कामे महत्त्वपूर्ण कामे केली जात नाहीत. अशी ही संक्रांतीची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर एक व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.